अकोले तालुक्यात गेल्या चार पाच दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. यामुळे भंडारदरा आणि निळवंडे धरणांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ होत आहे. भंडारदरा धरण सत्याऐंशी टक्के भरलं असून त्यातून नऊ हजार दोनशे क्युसेकनं पाणी प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. यामुळे निळवंडे धरण अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस टक्के भरलं आहे. जलाशय परिचालन सूचीनुसार भंडारदरा धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवला जाऊ शकतो. यामुळे नदीकाठच्या आणि सखल भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. अकोले तालुक्यात गेल्या चार पाच दिवसांपासून पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावल्यामुळं पावसाअभावी रखडलेल्या भात आवणीच्या कामांना पुन्हा जोर आला आहे. पावसाअभावी कोमेजून चाललेल्या भात शेतीला पावसामुळं नवसंजीवनी मिळाली आहे. आतापर्यंत चोपन्न टक्के भात आवणीची कामे पूर्ण झाली असून एकूण दहा हजार एकशे पन्नास हेक्टरवर भात लागवड झाली आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून पावसाचे जोरदार पुनरागमन झाल्यानं अपेक्षित भात लागवड होईल अशी शक्यता आहे. आज दिवसभर अकोले तालुक्यात ढगाळ वातावरण होते. मागील चोवीस तासात रतनवाडी, घाटघर, पांजरे, वाकी, कुमशेत तसेच हरिश्चंद्रगड परिसरातील गावांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. आजही सकाळपासून या भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी सुरू आहेत. पूर्वपट्ट्यात ढगाळ वातावरण आहे. पुढील चोवीस तासात तालुक्यात घाटमाथ्यावरील गावांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकोले तालुक्यातील प्रवाशांची मागणी लक्षात घेता अकोले आगाराने अकोले परेल ही एस टी प्रवासी सेवा पूर्ववत करण्याचा निर्णय घेतला आहे. सुमारे एक वर्षांपासून बंद असलेली ही सेवा येत्या एक ऑगस्टपासून पुन्हा सुरू होणार आहे. प्रवासी संघटनांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ही बससेवा पुन्हा सुरू होत असून यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या अकोलेकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही बस दररोज सकाळी नऊ वाजता अकोले येथून परेल मुक्कामी मार्गस्थ होईल. या बसचा मार्ग कोतुळ, ब्राह्मणवाडा, बेलापूर, बोटा, आळेफाटा, ओतूर, माळशेज, टोकवडे, मुरबाड, कल्याण, ठाणे, घाटकोपर, सायन, दादर मार्गे परेल असा असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सहा वाजता ही बस परेल येथून पुन्हा अकोलेच्या दिशेनं रवाना होईल. या सेवेमुळे ग्रामीण भागातील प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. अकोले तालुक्यातील तिरडे आश्रमशाळेत दोन वर्षांपासून विद्यार्थिनींवर होत असलेल्या अश्लील वर्तनाच्या घटना उघडकीस आल्या असून संबंधित कर्मचाऱ्यांवर अकोले पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रशासकीय चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या प्रकरणाची चौकशी केवळ प्रशासकीय अधिकाऱ्यांपुरती मर्यादित न ठेवता विद्यार्थिनींचे पालक आणि विद्यार्थी पालकांचा समावेश असलेल्या एका स्वतंत्र चौकशी समितीमार्फत पारदर्शक चौकशी व्हावी अशी जोरदार मागणी पालक आणि विविध आदिवासी संघटनांकडून आता होत आहे.
अकोले तालुक्यातील वाकी ते देवगाव रस्त्याच्या कामाला होत असलेल्या प्रचंड विलंबामुळे या रस्त्याची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त असून काही दिवसांपूर्वी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. याच रस्त्यावर दोन दिवसांपूर्वी खडी वाहतूक करणारा एक डंपर पलटी झालाय. रस्ता खचल्यामुळे हा अपघात घडला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे रस्त्याच्या धोकादायक स्थितीची गंभीर जाणीव झाली आहे. अकोले तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक गंभीर घटना समोर आली आहे. वाघापूर येथे मध्यरात्री दीड ते साडेतीन वाजल्याच्या सुमारास चार घरांवर सशस्त्र दरोडा पडलाय. दरोडेखोरांनी घरातील लोकांना गुंगीच्या औषधाचा वापर केल्याचं समोर आलं आहे. या दरोड्यात एका महिलेचा कान तोडल्याचीही धक्कादायक घटना उघड झाली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. तर अकोले तालुक्यात दरोडेखोरांची टोळी सक्रिय झाली आहे का, असा गंभीर सवाल नागरिक विचारत आहेत. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तातडीने तपास करण्याची गरज आहे. अकोले तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी शेतीचे बांध फुटले आहेत, तर अनेक ठिकाणी रस्त्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचले असून काही ठिकाणी रस्ते खचले आहेत. याच पावसामुळे खडकी सिसवद रस्त्यावरील एक मोरी खचली आहे. यामुळे या मार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. अकोले तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील सत्तेचाळीस ग्रामपंचायतींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीकरता सरपंच पदांचे आरक्षण नुकतेच जाहीर झाले आहे. यामुळे गावागावातील राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी चार, अनुसूचित जमातीसाठी बारा तर ओबीसीसाठी तेरा ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पद आरक्षित करण्यात आलं आहे. उर्वरित अठरा ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत. सत्तेचाळीस ग्रामपंचायतींपैकी चोवीस ग्रामपंचायतींवर स्त्रियांसाठी सरपंच पदाचे आरक्षण राखीव ठेवण्यात आलं आहे. यामुळे महिलांना स्थानिक राजकारणात मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. अकोले तालुक्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं क्रांतिकारकांचे विचार रुजवण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी दुहेरी मोहीम हाती घेतली आहे. पक्षाच्या तालुका कमिटीच्या बैठकीत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिनापर्यंत व्यापक कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून या मोहिमेच्या अंतर्गत तालुकाभर वृक्षारोपण आणि रोपे वितरणाचा अभियान सुरुवात करण्यात आला आहे. यामध्ये हिरडा, सीताफळ, जांभूळ आणि कौठ यांसारख्या झाडांची रोपे वितरित करून आदिवासी कुटुंबांचे उत्पन्न वाढवण्यावर भर दिला जात आहे. कॉम्रेड सदाशिव साबळे, कॉम्रेड एकनाथ मेंगाळ आणि कॉम्रेड नामदेव भांगरे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम अकोले समशेरपूर, राजूर आणि शेंडीपट्ट्यात राबवली जात आहे. नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिनानिमित्त अकोले शहरातील मध्यवर्ती चौकात क्रांतिकारकांचा इतिहास आणि विचार सांगणाऱ्या पुस्तकांचा स्टॉल लावला जाईल. या माध्यमातून नव्या पिढीमध्ये विचारांचा जागर करण्याचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा प्रयत्न आहे. इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी येथील आदिवासी बांधवांचा शिक्षणासाठी आणि मूलभूत सुविधांसाठी जीवघेणा संघर्ष सुरू आहे. रस्ता नसल्यानं चिमुकल्या विद्यार्थ्यांना दररोज ओहळातून आणि चिखलातून वाट काढत शाळेत जावं लागत आहे. तर नागरिकांना शहरात येण्यासाठी चार चार नदीपात्र पार करावी लागतात. काही दिवसांपूर्वीच याच नदीपात्रातून आजारी महिलेला डोलीतून उपचारासाठी नेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आमदार हिरामन खोसकर यांनी भाम आणि भावली धरणाचं जलपूजन केलं, मात्र तिथूनच अवघ्या आठ किलोमीटर असलेल्या खैरेवाडीला भेट देण्याचं साधं कष्टही त्यांनी घेतले नाहीत. दोन वर्षापूर्वी रस्ता मंजूर होऊनही कामाला सुरुवात नाही, त्यामुळे नागरिकांकडून आता रोष व्यक्त केला जात आहे.